नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, महालक्ष्मी योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील सर्वच महिलांना आता मिळणार प्रतिमाह तीन हजार रुपये. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, महाराष्ट्रातील सरसकट महिलांना मिळणार प्रतिमाह तीन हजार रुपये ही घोषणा ठरू शकते महाविकास आघाडीसाठी गेम चेंजर. तर मित्रांनो, महालक्ष्मी योजनेबद्दल जाणून घेण्याआधी सर्वात आधी तुम्हाला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेबद्दल जाणून घेणे गरजेचे आहे. तर मित्रांनो, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली महायुती सरकारने जुलै दोन हजार चोवीस पासून राज्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली. तर लाडकी बहीण योजनेअंतर्गत राज्यातील पात्र महिलांना सध्या दरमहा पंधराशे रुपये देण्यात येतात. पण मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळवण्यासाठी काही पात्रता निकष आहेत, ते खालीलप्रमाणे आहेत. जसं की महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे आवश्यक आहे. तर राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला तसेच कुटुंबातील केवळ एक अविवाहित महिला. किमान वयाची अट एकवीस वर्षे पूर्ण व कमाल वयाची अट पासष्ट वर्षे पूर्ण होईपर्यंत. लाभार्थ्यांचे स्वतःचे आधार कार्ड असलेले बँक खाते असावे लागते. तर लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न हे दोन पॉईंट पन्नास लाखापेक्षा जास्त नसावे. तर लाडकी बहीण योजनेचा लाभ घेण्यासाठी अशा काही अटी आहेत. तसेच नुकताच महायुती सरकारकडून लाडकी बहीण योजनेसाठी पात्र महिलांना सध्या देण्यात येत असलेला पंधराशे रुपयांचा हप्ता वाढवून एकवीसशे रुपये करण्यात येईल असंही आश्वासन देण्यात आलं आहे. अशातच आता काँग्रेस महाविकास आघाडीने जाहीर केलेल्या जाहीरनाम्यात एक महत्त्वाकांक्षी योजना करण्यात आली आहे. महाविकास आघाडीने महाराष्ट्रात महालक्ष्मी योजना सुरू करून महाराष्ट्रातील सरसकट महिलांना दरमहा तीन हजार रुपये देण्याची घोषणा केली आहे. तर महाविकास आघाडीकडून करण्यात आलेल्या या योजनेची सर्वत्र जोरदार चर्चा होत आहे. तर मित्रांनो, गेल्या अनेक निवडणुकांमध्ये असं दिसून आलं आहे की महाराष्ट्रात पुरुषांपेक्षा अधिक संख्येने महिला मतदान करत आहेत आणि महिलांची मते अनेकदा निर्णायक ठरत आहेत. अशा परिस्थितीत माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ राज्यातील काही ठराविक महिलांनाच मिळत असल्याने काँग्रेस महाविकास आघाडीकडून घोषित करण्यात आलेली महालक्ष्मी योजना ही यंदाच्या विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीसाठी गेम चेंजर ठरू शकते. चला तर मंडळी, नक्कीच तुम्ही या योजनेचा लाभ घ्या आणि अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.